नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. दिवाळी जवळ येत आहे, फराळ लगभग सगळ्यांच्याच घरी चालू आहे. तर आज काहीतरी असं झटपट वस्तू आहे तो बनवणार आहे. तर चिवडा बनवणार आहे. बघूया झटपट घरातल्या वस्तूंपासून कसा चिवडा बनवतात. आणि पाचच मिनिटात चिवडा होतो. सगळा जर सगळा फराळ बनवून झाल्यानंतरही हा चिवडा बनवला तरीही चालतोय. नक्की बघा. चिवड्यामध्ये लागणारं साहित्य: कढीपत्ता, तिखट, हळद, मीठ, डाळवं, शेंगदाणे हे सगळं तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. चला मग मिक्स करून घ्यायचं आहे. हे प्रमाण आहे ते एक किलोचं प्रमाण आहे. अर्धा किलो मुरमुरे आणि अर्धा किलो फरसाण असं एक किलोचं प्रमाण आहे. आणि बाकीचं पण सगळ्या वस्तू एक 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 किलोच्या प्रमाणानेच आहेत. तेल तापलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण शेंगदाणे तळायला टाकूयात. शेंगदाणे असे चांगले लालसर होईपर्यंत तळायचे आहेत आणि खुसखुशीत होतात, कुरकुरीत झालेले आहेत. आता आपण चिवड्यामध्ये टाकूया. डाळवं झालेलं आहे. आता आपण याला काढून घेऊया. आता कढीपत्ता, आता हे सगळं टाकून घ्यायचंय. सगळं असं मोहन टाकून घ्यायचंय आणि मिश्रण सगळं एकजीव करायचंय. चिवडा एकजीव करून झालेला आहे. पाचच मिनिटात चिवडा बनवून झालेला आहे. जास्त वेळ लागत नाही चिवडा बनवायला. तुम्ही ट्राय करा, टेस्ट खूप छान होते. अशा प्रकारे चिवडा तयार झालेला आहे. चिवडा बनवताना फरसाण फक्त चांग चांगल्या कंपनीचं वापरावं, कारण जेवढं चांगल्या कंपनीचं फरसाण वापरायचं तेवढी टेस्ट चांगली येते. आणि तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा की चिवडा कसा झाला. धन्यवाद.